रासायनिक खत सिरीज क्रमांक 2चा व्हिडिओ आहे, मॅग्नेशियम सल्फेट खत. आता आपण या मॅग्नेशियम सल्फेट खताविषयी माहिती घेऊया. खरं तर सगळ्या खतांचा राजा म्हणजेच हे मॅग्नेशियम. हे मॅग्नेशियम सल्फेट अतिशय स्वस्तामध्ये मार्केटला उपलब्ध असते. तुम्ही वाटल्यास तुमचं बजेट नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर दुसरं कुठलंही खत वापरू नका, पण मॅग्नेशियम सल्फेट हे खत वापरलंच पाहिजे. कारण मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे हा जो काही मॅग्नेशियम असतो हा सगळ्या खतांचा राजा असं याला म्हटलं जातं. मॅग्नेशियमला सगळ्या खतांचा राजा असं का म्हटलं जातं लक्षात घ्या, कारण ह्याच्यामध्ये जे काही घटक आहेत ते त्या क्षणापासून म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही खत स्वरूपात टाका, तुम्ही आळवणी द्या किंवा तुम्ही फवारणी द्या, कुठल्याही स्टेजला मॅग्नेशियम सल्फेट खत हे 100% काम हे करतं, जसं की आपण इथं पाहतोय. आता हे का काम करतं आणि कसं काम करतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र उमेश कापसे ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरून आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मॅग्नेशियम सल्फेटमध्ये जे काही रासायनिक खताचं कॉम्बिनेशन असतं त्याच्यामध्ये 9.6% एवढा मॅग्नेशियम ऑक्साईड नावाचा घटक असतो. 9.6% मॅग्नेशियम ऑक्साईड आणि ह्याच्यामध्ये गंधक असतो 11%. खरं तर आपणाला यापूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की गंधक हा कुठल्याही खतामध्ये असायलाच पाहिजे. मॅग्नेशियम सल्फेटमध्ये जो काही गंधक असतो तो लगेच म्हणजे तीव्रतेने लागतो. म्हणजे आपण पुढे इतर खतांची सिरीजची माहिती घेणार आहोत, पण या व्हिडिओत आपण पाहतोय की हे मॅग्नेशियम सल्फेट, या मॅग्नेशियमच्या खाणी सेलम म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये याच्या खाणी असतात. 600 रुपयाला 25 किलोची याची बॅग असते. एकरी जास्तीत जास्त 2 किंवा 3 बॅग आपल्याला वापरायला लागतात आणि ह्याच्या साहित्रिका 1800 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त एकरी आपला खर्च येईल. पण हे करत असताना ह्याच्यामधले हे घटक नेमके कसे काम करतात हे लक्षात घ्या. मॅग्नेशियम सल्फेटमध्ये काय असतं तर पिकाला काळोखी आणणे, थोडक्यात पिकाला ताजा तवाना राखणे. म्हणजे थोडक्यात आपण जसं पाहतोय की आपली त्वचा तरुण वयातच एकदम ताजी तवाने असते, की ज्या वयात आपली क्रिएटिव्हिटी म्हणजे जास्तीत जास्त चांगलं काम आपण करू शकतो. तर हा मॅग्नेशियम सल्फेट साधारणपणे ऊसाच्या बाबतीत पाहायला गेलं तर 1.5 महिन्यापासून पुढं आपण साधारणपणे ऊस कुळवून झाल्यानंतर 1-2 महिन्यापर्यंत कधीही वापरू शकतो. आणि पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे आळवणी म्हणजे ड्रेंचिंग असेल, फवारणी असेल, अगर रासायनिक खत जमिनीवर टाकणं असेल, या तिन्ही प्रोसेसमध्ये उपयोगी येणारं हे एकमेव खत आहे. म्हणून तर याला सगळ्या खतांचा राजा असं संबोधलं जातं. आता ह्या मॅग्नेशियम सल्फेटची जर 1 किलोची आपण सुट्टा जरी विकत घेतला तरी जास्तीत जास्त 20 रुपये ते 30 रुपयाला कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये येतो. म्हणजे सांगायचा काय उद्देश, सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात मस्त असं हे खत म्हणजेच हे मॅग्नेशियम सल्फेट. चला तर मग या मॅग्नेशियम सल्फेटचे फायदे नेमके काय काय होतात हे आपण पाहूया. मॅग्नेशियमचा पहिला फायदा हा आहे, हा पिकाला काळोखी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आणतो. खरं तर कसं असतं, कुठल्याही पिकाला जेवढी जास्त काळोखी किंवा हिरवागारपणा जेवढा जास्त तेवढा जास्तीत जास्त सूर्यप्रकाश खेचून घेतला जातो आणि जेवढा सूर्यप्रकाश खेचून जाईल तेवढं तुम्हाला अन्न जास्त, म्हणजे वजन वाढणे असेल, कांडी लांब पडणं असेल, तर या सगळ्या प्रोसेसमध्ये मॅग्नेशियम अतिशय आपणाला उपयोगी पडतो. आता ह्या मॅग्नेशियम सल्फेटवरचा भार पाहूया. म्हणजे जसं आपण पाहतोय की लाईटमध्ये अधिक वजा आणि न्यूट्रल असतं, तसं मॅग्नेशियम सल्फेटवरती जो भार असतो तो अधिक भार असतो. म्हणजे वजा भाराची जी खतं आहेत, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की युरियावरती वजा भार आहे, त्याच्यावरती जर मॅग्नेशियम सल्फेटचं मिक्सिंग केलं तर या खताला लगेच पाणी सुटतं. म्हणजे थोडक्यात याचा उपयोग काय, तत्क्षणी म्हणजे याचा वापर केलेल्या क्षणापासून याचा रिझल्ट चालू होतो. जसं की आपण कधीही मॅग्नेशियम सल्फेट टाकलं तर मॅग्नेशियम सल्फेटचा रिझल्ट हा त्या क्षणापासून चालू होतो. आणि हे मॅग्नेशियम सल्फेट जसं की काळोखी आहे, प्लस बार आहे, त्या क्षणापासून रिझल्ट आहे. आणि ह्याचा खर्च जास्तीत जास्त 600 रुपयाला ही 25 किलोची बॅग असते. कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये जावा तुम्ही, सुट्टा जरी ह्याचा वापर केला म्हणजे एक ओंजळ एका पंपाला एवढं घेऊन ह्याचा फवारा करा, किंवा जर आपल्याला आळवणी ड्रिंचिंग करायची असेल तर 2 ओंजळ प्रत्येक पंपामध्ये टाका, डायरेक्ट आळवणी घ्या. आळवणीमध्ये ह्याचा वापर नेमका कसा करायचा हे लक्षात घ्या. जर आपल्याला उसाला फुटवा काढायचा असेल किंवा कुठल्याही पिकाला, भले भाजीपाला पीक असू दे, या भाजीपाला पिकामध्ये सुद्धा या मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही ड्रीपमधून सोडू शकता किंवा तुम्ही फवाऱ्यामधून घेऊ शकता. ड्रीपमध्ये सोडायचं असेल तर 3 ते 4 किलो याचं प्रमाण एकरी आपल्याला ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही स्प्रे फवारे घेणार असाल तर 100 ते 150 ग्रॅम आपल्याला या मॅग्नेशियम सल्फेटचं वापर करायचा आहे. म्हणजे फवारणी असेल, आळवणी असेल, अगर तुमची ड्रिंचिंग असेल, ड्रीपमधून तुम्ही सोडणार असाल तर या कुठल्याही स्टेजला हे मॅग्नेशियम सल्फेट उपयोगाला हे येतच असतं. आता ह्या मॅग्नेशियम सल्फेटचा दुसरा उपयोग आपल्याला जर ऊसासाठी करायचा असेल तर ऊसामध्ये काय करायचं, तर एक 200 लिटर पाण्याचा आपण असा ड्रम घ्यायचा. या 200 लिटरच्या ड्रममध्ये एक आपण युरियाचं पोतं टाकायचं आणि एक मॅग्नेशियम सल्फेटची बॅग टाकायची. तर हे युरियावरती वजा भार आणि मॅग्नेशियम वरती असणारा अधिक भार, ह्या दोघांच्या कॉम्बिनेशनमुळे काय होतं तर हा युरिया आणखी हा मॅग्नेशियम सल्फेट हा ज्या वेळेला पाण्यामध्ये जातो त्यावेळेला त्या क्षणापासून, जसं की आपण इथं पाहिले, त्या क्षणापासून रिझल्ट चालू करतो. आणि ह्याच्यामध्ये जर आपण टॉनिक ग्रेड, कुठलीही टॉनिक ग्रेड टाका, म्हणजे तुम्ही जर आता ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये औषधं टाकलीत, समजा आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानाच्या औषधं आपल्या घरी घरपोच येतात, नसेल तर तुम्ही लोकल कृषी सेवा केंद्रामधून कुठलंही, भले त्याच्यामध्ये तुम्ही काहीही टाका, म्हणजे तुम्ही 19 टाका, 12 61 टाका किंवा तुम्ही इतर कुठलेही घटक टाका, तर ते सगळे जे काही टॉनिक असतात ते ह्याच्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे सामावून घेतले जातात. आणि ह्याचं ज्या वेळेला ड्रीपमधून सोडलं जाईल, ह्याचा ज्या वेळेला स्प्रे केला जाईल किंवा ह्याची आळवणी केली जाईल, त्यावेळेला ह्याचे इतके चांगले फायदे होतात की 100 आणि 100% ऊसाला फुटवा असेल, काळोखी असेल, वाढ असेल, ही कुठल्याही पिकाच्या बाबतीत, फक्त ऊसाच्या बाबतीतच नाहीये, तर फुटवा, वाढ, काळोखी ही कुठल्याही खताच्या बाबतीमध्ये होते. 1 किलो जरी आणायला गेलात तर फक्त जास्तीत जास्त 20 रुपये हा कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये ह्याच्या प्रत्येक किलोची किंमत असते. जास्तीत जास्त बॅग 600 किलो असते. थोडंसं सुट्टं विकत देणार म्हटलं तर कृषी सेवा केंद्रवाले त्याची किंमत एक 5-25 रुपये थोडंसं जास्त वाढवून घेतात, तर 20 रुपयाला तुम्हाला मिळतो. परंतु सगळ्या आणि सगळ्या खतांचा राजा हा मॅग्नेशियम सल्फेट. आता आपण या व्हिडिओमध्ये हे पाहिलं की मॅग्नेशियम सल्फेटमध्ये असणाऱ्या घटकांचं प्रमाण, मॅग्नेशियम सल्फेट सगळ्या खतांचा राजा का आहे, कारण तो एकतर कमी रेटला मिळतो, दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये जे काळोखी येते म्हणजे हिरवागारपणा जास्तीत जास्त येतो, त्याच्यावरती अधिक भार आहे आणि टाकलेल्या क्षणापासून ह्याचा रिझल्ट चालू होतो. स्प्रे असेल म्हणजे फवारणी असेल, ड्रीपमध्ये असेल, आळवणी असेल किंवा जमिनीवर टाकणं असेल, कुठल्याही स्टेजला हे उपयोगाला हे येतच. आणि कुठल्याही खतामध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट मिक्स करू शकता. कॅल्शियम नायट्रेट हा थोडासा विषय बाजूला आहे, तो पुढच्या व्हिडिओ सिरीजमध्ये, म्हणजे आपण व्हिडिओ सिरीज बनवतोय. एक क्रमांकाचा व्हिडिओ आपण युरिया संदर्भात बनवलेला होता, हा दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ युट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं सर्च करा, 70,000च्या आसपास आपले सबस्क्रायबर्स आहेतच. आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगली माहिती आम्ही फ्रीमध्ये उपलब्ध करून द्यायच्या उद्देशानेच हे व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्हाला अशाच प्रकारची आणखी इतरही काही चांगली माहिती हवी असेल तर आमचा ऊर्जा इंडस्ट्रीज या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. नमस्ते.